फक्त दोन महिन्यात आपल्या पेडणे लाईव्ह डिजिटल चॅनेलला मिळालं आहे तुमचं प्रेम आणि साथ आता अजून अपडेट्स बातम्या आणि धम्माल व्हिडिओसाठी लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा पेडणे लाईव्ह तुमचा आवाज तुमचं व्यासपीठ पेडणे लाईव्ह नमस्कार आज आम्ही बोरी टॉपकोला हांगासर श्रद्धा म्युझिकल हाऊस हे जे गोयच्या पारंपारिक वाद्यांचे दुकान आयल्या आणि आमच्या बरोबर गोयचे घुमट सादोवपी कलाकार असा तर आम्ही ह्या त्यांच्या कलेबद्दल तसेच ता तांच्या ह्या व्यवसायाबद्दल अधिक माहिती जाणून घेऊया नमस्कार तुमचे नाव किती खुम्ही रावपी पुणेचेच ओके सो गजेश म्हाका एक सांगा घुमट सादोवपाची जी कला आसा ती तुम्ही कशी किती आत्मसात केली कोणाकडल्यान प्रशिक्षण बी घेतला कशें किती प्रशिक्षण म्हणल्यार पहिली माझे बाबा जे स्वर्गीय गोपाल शिवा हे पहिले घुमट बी पहिले पासून आणि लहानपणापासून आम्ही बाबांत आयले असा सो बाबाचे ता काम जे पळयताले तेच निरीक्षण करून करून हे आता त्यांची परंपरा मुखार व्हरपाचे प्रयत्न करतात ओके okay, आणि एक साधारणपणे ना म्हटल्या ह्या परंपरेक तुमच्या घुमट साजोवपचं म्हणा घुमट विकपाची म्हणा किती वर्ष झाली या व्यवसायात तुम्ही आधारण सोळा ओके सो okay. so, तुमच्या बाबा कडल्यान प्रेरणा घेऊन तुम्ही व धंदो करता तर तुमचे जे दुकान आोरिये हांगासर तर ह्या तुमच्या दुकानात किती अवेलेबल असा सांगा आ, तुम्हाला खबर असा की आता चवथ लावल्या आणि प्रत्येकच्या नेटान तयारी चालू असा आणि चवथ म्हटली की ती शिवाय चवथ फुलना आणि चवथ फुलोवती श्रद्धा म्युझिकल हाऊस हे शामेळी म्हणा कासाळे म्हणाऱ्या वरयटी वेगळ्या वेगळ्या सैजीन उपलब्ध असा ओके किती वरयटी आणि कसे कॉस्ट असा ती सांगा शेमळ्याची जी दर आता ती साधारण बाराशे रुपया मेरेन धरून ते आठ हजाराकडे सुद्धा अशी अवलेबल असा आणि घुमट जे असा ते लहान भरग्यां खाती पाचशे रुपयापासून दरून ते साधारण बाराशे रुपया मेरेन पंधराशे रुपया मेरेन सुद्धा